नमस्कार, आपण उन्हाळा विशेष रेसिपी पाहत आहोत आणि या रेसिपीच्या दुसऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत लस्सी, त्याही 3 प्रकारच्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका भांड्यामध्ये 2 कप इतकं दही घेतलेलं आहे आणि आता दही आपल्याला छान रवीने घुसळून घ्यायचं आहे. इथे मी रवी वापरत आहे, त्याऐवजी तुम्ही विस्कर देखील वापरू शकता. रवीने घुसळून घेतलेल्या दह्याची लस्सी छान दाणेदार बनते, त्यामुळे मिक्सरऐवजी रवीनेच दही घुसळून घ्या. तर यामध्ये आपण पाणी वगैरे लगेच घालणार नाही, आधी एखाद मिनिट छान दही घुसळून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 1 मिनिट छान दही घुसळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा दही किती आंबट आहे याच्यावर कमी जास्त करू शकता. आणि इथे मी वेलची पावडर घातलेली आहे, ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातली तरीही चालेल. आणि हे देखील आपण पुन्हा एकदा उसळून घेणार आहोत 1-2 मिनिट. साखर छान विरघळेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं नाही, कारण साखर विरघळल्यानंतरही थोडंसं दही पातळ होतं. आता 2-3 मिनिटांनंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तुम्हाला लस्सी किती पातळ किंवा घट्ट आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि पुन्हा एकदा आता अगदी अर्धा ते 1 मिनिट आपण हे घुसळून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता लस्सीवर असे बबल्स आलेले आहेत आणि आपली लस्सी तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त घट्ट आणि दाणेदार अशी लस्सी आपली तयार आहे. तर मी ग्लासमध्ये ओतून घेते.
तुम्हाला आवडत असेल तर यावरून तुम्ही मलाई सुद्धा घालू शकता. आणि हे घ्या, आपली साधी सिंपल अशी लस्सी तयार आहे. आणि आता आपण पाहणार आहोत लस्सीचा दुसरा प्रकार म्हणजेच mangolassi. तर त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चिरलेला आंबा घेतलेला आहे, त्याचा गर मी काढून घेतलेला आहे. छान पिकलेला आंबा घ्यायचा आणि याची छान आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. तर हे पहा, तयार आहे. आता एक ग्लास मी घेतलेला आहे आणि यामध्ये आपण जी साधी लस्सी करून घेतली होती ती यामध्ये 1 चमचा घालणार आहोत. आणि यामध्ये आपण मँगोची जी पेस्ट करून घेतली होती ती 2 चमचे घालणार आहे. 1.5-2 चमचे किंवा तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्तही घालू शकता. हे छान मिक्स करून घेऊया. इथे मी एकच ग्लास आंब्याची लस्सी बनवणार आहे म्हणून मी ग्लासमध्ये मिक्स करत आहे. तुम्ही जर खूप प्रमाणात बनवणार असाल तर लस्सी करताना त्यामध्येच हा गर टाकून रवीने तुम्ही घुसळून घेऊ शकता. तर हे पहा, हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण पुन्हा लस्सी घालून घेऊया आणि आता पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मिक्स करून झालेला आहे. लस्सीला छान रंग आलेला आहे. आणि आता सजावटीसाठी म्हणून आपण यावर आंब्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घालणार आहोत. आणि आता स्ट्रॉ. तर हे घ्या, झालेली आहे आपली दुसरी लस्सी तयार, म्हणजेच आंब्याची लस्सी. आणि चला आता आपण पाहणार आहोत आपला लस्सीचा तिसरा प्रकार म्हणजेच kesarpistalassi. तर त्यासाठी इथे मी छोटा 2 ते 3 चमचे गरम दूध घेतलेला आहे, त्यामध्ये केसर आणि पिस्ता घातलेला आहे. हे छान मिक्स करूया आणि हे झाकून आपल्याला 15 मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. आणि 15 मिनिटानंतर केसर आणि पिस्ता भिजवलेलं दूध आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे.
खूप बारीक पेस्ट करायची नाही, तर यामध्ये असं पिस्त्याचे तुकडे राहिले पाहिजेत, असं दाणेदार झालं पाहिजे. आणि आता एक ग्लास घेऊया, यामध्ये 1 चमचाभर आपण साधी लस्सी घेऊया. आणि आता आपण तयार केलेली पिस्ता केसरची पेस्ट यामध्ये आपण घालणार आहोत. तर इथे मी 2 मोठे चमचे घेतलेले आहेत, हेही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे छान मिक्स करून घेऊया. चला, मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपण पुन्हा लस्सी घालून घेऊया. आणि आता पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता यावर आपण सजावटीसाठी म्हणून पिस्त्याचे तुकडे घालूया. आणि हे घ्या, तयार झाली आपली kesarpistalassi. आपण बनवलेल्या तिन्ही लस्सी चवीला अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करून पहा आणि या तिन्हीपैकी तुमची आवडती लस्सी कोणती हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूच उन्हाळा विशेष रेसिपीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.